उत्तर प्रदेशातील इटावा इथं एका सराफा व्यावसायिकाने पत्नी आणि तीन मुलांना विष देऊन ठार केले. त्यानंतर चौघांच्या मृतदेहासोबत सेल्फी घेत सर्व काही संपलं असा स्टेटस ठेवला. पत्नी आणि मुलांचे मृतदेह घरात ठेवून तो सुसाईड करण्यासाठी रेल्वे रुळावर जाऊन झोपला. मात्र पोलिसांनी त्याला अटक केलं. इटावाच्या कोतवाली परिसरातील लालपुरा येथील ही घटना आहे. या ठिकाणी सराफा व्यावसायिकाने पत्नी रेखा, मोठी मुलगी भाव्या, छोटी मुलगी काव्या आणि मुलाला आधी विष देऊन ठार केले. पत्नी आणि मुलांच्या मृत्यूनंतर आरोपी मुकेश वर्मा आत्महत्या करण्यासाठी रेल्वे स्टेशनजवळ पोहोचला. त्या ठिकाणी रेल्वे रुळांवर तो झोपला. थोड्या वेळातच तिथे मरुधर एक्सप्रेस ट्रेन गेली, मात्र त्याला काहीही झाले नाही. यानंतर त्याला रेल्वे पोलिसांनी पकडले आहे. एकाच वेळी चार लोकांच्या मृत्यूमुळे परिसरात खळबळ माजली आहे. या घटनेची माहिती मिळताच पोलीस अधीक्षकांसह अनेक पोलीस घटनास्थळी पोहोचले. मृत महिलेच्या मोठ्या भावाने आणि मुलांचा मामा सत्येंद्र सोनी याने सांगितले की या घटनेबाबत मुकेश वर्मा खुलासा करू शकतात. त्यांनी असं का केले? कुटुंबात कुठलाही वाद नव्हता. मुकेशच्या पहिल्या पत्नीचा मृत्यू झालेला होता. त्यानंतर त्याने दुसरे लग्न केले. एक मुलगा पहिल्या बायकोचाच आहे.